सेनापती, ओ सेनापती सदू, बाहेर ये. तलवार थोडीशी जंग खाल्ली आहे. ओ सेनापती, बाहेर आव.
कोण आहे? काय झालं? कोण आहात तुम्ही आणि इथे काय करतात?
हा, मला ओळखलेस?
नाही.
अजिबात नाही, बिलकुल नाही.
नाही.
मी आहे राजे बारीकराव जयपूरवाले.
काय राजे जयपूरवाले? अहो मग कुणाकडे येणे केले?
कुणाकडे म्हणजे सेनापती सदूकडे. तुझा बाप माझ्याकडे सेनापती आहे, तोच मी बारीकराव जयपूरवाले.
हे बघा, माझे बाबा घरी नाही आहेत.
घरी नाही आहे?
नाही.
कुठे गेले आहेत?
कुठे गेले म्हणजे बाहेर गेले.
अगं मी पूर्वीच्या काळचा बारीकराव जयपूरवाले. नाही ओळखलीस का? राजा, राजा पूर्वीच्या काळचा.
नाही, मी नाही ओळख.
अजिबात नाही ओळखलीस? अजिबात नाही?
नाही.
कशी ओळखशील? ते मेले न मी पुनर्जन्म घेतलो. माझा पुनर्जन्म झालेला आहे, तोच मी बारीकराव जयपूरवाले. आता ओळखलीस का? अजिबात नाही ओळखलीस? अजिबात नाही. अगं आठव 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 ते दिवस आठव. त्या वेळेस मी राजा होतो बारीकराव जयपूरवाले आणि तू माझी राणी होतीस, टिल्लू राणी. तुझा नाव टिल्लू राणी होता आणि माझा नाव बारीकराव जयपूरवाले. आता आठवला काही?
टिल्लू राणी.
टिल्लू राणी, मी बारीकराव जयपूरवाले. आपण राजा राणी होतो पूर्वीच्या काळी, पण माझा मृत्यू झाला, आता माझा पुनर्जन्म झाला आणि तुझा सुद्धा पुनर्जन्म झाला.
काय
होय, मला ते आत्ताच आठवला आणि आत्ताच माहीत झाला म्हणून मी तुला भेटायला आलो.
बरं, मला हे म्हणायचं आहे, मग राजे साहेब, अहो तुमचा मृत्यू कसा झाला?
होय, सांगतो सांगतो. आपला भल्ला मोठं राज्य होतं, भल्ला मोठा, एवढा मोठा राज्य होता का जिकडे नजर टाका तिकडे राज्यच राज्य होतं. बाप रे, 1300 घोडे होते. तुगडुक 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 तुगडुक. 750 हत्ती होते, हत्ती.
एवढे सारे?
आणि मग आणि माझ्यासाठी स्पेशल 3 गदे होते.
बाप रे. हा? राजा आणि गध्यावर?
गद्यावर म्हणजे माझी हाईट कमी असल्यावर मी घोड्यावर बसू शकत नव्हतो, म्हणून स्पेशल माझ्यासाठी गदा वापरत होतो.
छान, बरं.
अजिबात तुला आठवत नाही तरी पण. अगं राणी राणी राणी, तू राणी आणि मी राजा. का आपला राज्य होतं, का आपला प्रेम होता. वा वा वा, एकामेकावर प्रेम. पण काय झालं, मी मेलो तुझे अगोदर.
काय झालं?
माझ्या अगोदर?
होय, याला कारण आहे.
कुठलं कारण?
कारण की मला विसरण्याची सवय होती. कुठलीच गोष्ट सांगल्याशिवाय मी करत नव्हतो. मला आठवत नव्हता, मी विसरून जायचं. मला तहान लागे पण मी पाणी पित नव्हतो राणी. तू मला पाणी पिये म्हणून सांगायचीस.
मग
मला भूक लागायची पण मी जेवत नव्हतो राणी.
अगो बाई.
तू मला जेवण द्यायचीस. पण राणी, एक दिवस तू चुकलीस, तू चुकलीस आणि मी मेलो.
हा, मी? महाराज, अहो कोणती चूक केली आहे?
कोणती चूक केलीस?
हा,
कोणती चूक केलीस राणी? रोजच्या प्रमाणे मी पहाटेच्या 5 वाजता उठलो, पण उठल्यानंतर तू मला एक गोष्ट करायला सांगितलीच नाही, जे फार महत्वाची होती.
कुठली गोष्ट?
कुठली गोष्ट म्हणजे काय? पहाटेच्या 5 वाजता उठलो पण तू मला सांगितलीच नाही की महाराज श्वास घ्या. मी श्वास घेतलो नाही, पुटुक न मेलो.
हा, माझा राजा असा पुटुक्कन मरून गेला. बरं असो, मग मी कशी मेली?
आता मी मेल्यावर तू मेलीस तर मी का सांगू तू कशी मेलीस? राणी राणी राणी, ए राणी, पाजतेस का एक गिलास पाणी?
नळच नाही आले सकाळी तर कुठून बाजू पाणी?
नाही ना आले, काय हरकत नाही. पण आपले सदुमामा घरी आहेत का सेनापती?
नाही नाही, ते बाहेर गेले.
काय म्हणजे तुझा बाप घरी नाही? बे जमली बे, म्हणजे माझा सासरा घरी नाही
काय म्हणजे तू?
का? तू बैताड बेले, मी राजा बारीक राव नव्हे, मी राजा रतन हो तुझा.
अगो बाई, माझ्या राजा.
अजिबात नाही ओळखलीस? काय कसा आलो?
हो ना, खरंच.
तुला भेटासाठी आलो. तुला भेटासाठी आलो. मग का
का रे एवढी ओढ लागली होती माझ्या प्रेमाची?
का तर पुरा भूत झुमला लागते माणसाला. खरंच सांगतो तुला, सांगू का हा कसा आलो माहित आहे का तुला?
कसा?
आमच्या गावी होती डंडार. त्या डंडारीमध्ये मला रात्री राजाचा रोल होता आणि राजाचा रोल होता.
अगं बाई.
मी का रोल करतो राजाचा? माझ्या बाप माझा ताव पाहिला, जशी मी एंट्री मारलो राजाची, माझा घोडा पराला.
हा,
जसा घोडा पराला तसा मी तुला भेटासाठी आलो.
आणि माझा बाप तो बी तर तिकडेच दिसला होता वाटते ना?
तुझा बाप त्या डंडारीत झोपलाय, म्हणूनच तर फायदा घेता ना मी.
अरे देवा.
त्याला वाटते का राजा तिकडे ड्रेसिंग रूम मध्ये आहे, राजा या ड्रेसिंग रूम मध्ये आहे, आहे का नाही? म्हणून म्हणतो ए आता तुझा बाप तर नाही आहे, आता हा काही बगीचा नाही, हा तुझा घर नाही.
हा,
येता येता मी दरवाजा लावून ठेवलो. कायसाठी लावलो असेल का समजे नाही कायसाठी लावलं तर?
कशासाठी सांग की.
तुझा बाप ना एक पप्पी देऊन टाक म्हणतो.
ए, सांगितलं ना ह्या सगळ्या गोष्टी लग्नानंतर म्हणून.
हो तर लग्नानंतर बाकीच्या गोष्टी होतील, पण एखादी द्या वा काय मजाक मजाक मध्ये.
चावटपणा करू नको, समजलं ना?
नाही, मजाक मजाक मध्ये दे ना म्हणलो.
आता बाप नाही तरी हे दूरदूरच पडते का, कधी जमल म्हणतो लग्न माझा. तो खेडमध्ये एक तर मर नाही, आता या तलवारीनं जानसे मारतो तुझ्या बापाला.
पुन्हा माझ्या बापाच्या मरणाची वाट पाहताय?
नाही,
सगळं काय होईल बरं, पण मा बापाला काय झालं ना तर मी अजिबात खपवून घेणार नाही, सांगत आहो.
हो हो बापा माझे टिल्लू राणी. हो, पण आता जवळ ये ना, दूर काऊन जातेस तर. ए ए राणी, मी तुझा राजा ना तू माझी राणी, आपण भरू दोघे जण घरी पाणी. ए राणी जाऊ नको दूरी, जवळ ये ना पोरी. जाऊ नको दूरी, जवळ ये ना पोरी. मी तुझा आहे राजा, मी तुझा आहे राजा, तू माझी ग राणी. जाऊ नको दूरी, जवळ ये ना पोरी. जाऊ नको दूरी, जवळ ये ना पोरी. मी तुझा राजा ग तू माझी राणी, मी तुझा राजा ग तू माझी राणी. दिसते माझी राणी तू सोन्यावानी, दिसते माझी राणी तू सोन्यावानी. मी तुझा राजा ग तू माझी राणी, मी तुझा राजा ग तू माझी राणी. दिसते माझी राणी तू सोन्यावानी, दिसते माझी राणी तू सोन्यावानी. जाऊ दोघे रानामधी, जाऊ दोघे रानामधी, गाऊ प्रीतीच गाणी. जाऊ नको दूरी, जवळ ये ना पोरी. जाऊ नको दूरी, जवळ ना पोरी. तुझी माझी प्रीत सखे आहे पुराणी, तुझी माझी प्रीत सखे आहे पुराणी, प्रीतीचं गाणं गाऊ दोघे मिळूनी, प्रीतीचं गाणं गाऊ दोघे मिळूनी. तुझी माझी प्रीत सखे आहे पुराणी, तुझी माझी प्रीत सखे आहे पुराणी, प्रीतीचं गाणं गाऊ दोघे मिळूनी, प्रीतीचं गाणं गाऊ दोघे मिळून. मी तुझा चंद्रमा, मी तुझा चंद्रमा, तू माझी ग चांदणी, जाऊ नको दूरी, जवळ ये ना पोरी, जाऊ नको दूरी, जवळ ये ना पोरी. मी तुझा आहे राजा, मी तुझा आहे राजा, तू माझी ग राणी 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 राणी, जाऊ नको दूरी, जवळ ये ना पोरी.
रेवते, दरवाजा उघड.
बाबा मरते रतन बाबा.
अबे याले धंदे नाही तुझ्या बापाले, पूर्ण दंडार नाही पावाची का आता? आता कसं करून तर
मग नाही माहित, मी नाही, तू काही कर, मी नाही बाबा. बाप बाप मारण माझा मस्त, मी नाही.
तू तुला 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 तुझ्याच घर मी तू कुठं लपतेस तू?
मी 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 कुठं लपू?
मी लप म्हण, मला लप म्हण, मला लप म्हण.
अ रेवते, दरवाजा उघडला आहे.
हो हो बाबा, अरे अरे बहुत मोठा भांडा घासत मी भांडा.
काय भांडा घासता हो, भांडा. हा, जमला जमला.
कोणाला तू तू तुला
हा थांब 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 थांब, मला एक सांग, मी तुझ्याकडे आलो, मी तुला सांगल्याशिवाय तू मला ओळखलीस का रत्न म्हणून?
हो
ओळखलीस का?
नाही.
तर मग आता एक काम कर, तुझा बाप ओळख का मला आता? नाही ओळख. मग एकच काम कर ना तू, तू मी या खुर्चीवर बसून राहतो चुपचाप, तुझा बाप आला आणि विचारेल का म्हणून सांगून द्यायचा की हा पूर्वीच्या काळातला बारीकराव जयपूरवाले राजा आहे म्हणा, त्याचा पुतळा म्हणा.
हा
बाहेर रेवताय.
हो बाबा,
हा त्या भांड्याला घासून घासून आता फोडशील का? पहिले दरवाजा उघड.
हो हो
बहीण माईची सपा मायवर गेली.
पक्का उघडू ना, मरतो नाही तर बाप मारून टाकून आपल्या दोघांना.
तू टेन्शन नको घेऊ म्हणतो का? अरे किटलं
उघडतेस का तोडू दरवाजा?
हो हो आली.
थांब, मला पहिले बनवते पुतळा.
अरे बस लवकर, मरते नाही तुम्हाला.
आता तू मला म्हण नो हालिंग नो डुलिंग, चुपचाप बसून राहीन.
हो
बोल बोल ना बघ.
गडबड गडबड नाही होईल ना?
रेवते
हो आली.
माझा खटखट रे. बाप रे, याले तेल टाका लागते का? साला जाम मारताय किरण्या रे बोंबलते तसा घरात नाही येऊ तसा. आता हा कोण
बाबा हा हा पुतळा.
पुतळा कधी घेतला?
हो कालच घेतलं. नाही थोड्या वेळा पहिलं. मरते काही काही निघत आहे बापा थोडं.
याचा नाव बिव आहे का काही?
हो राजा जयपूरवाले, त्यांचा पुतळा राजा.
राजा जयपूरवाले.
हो बारीकराव जयपूरवाले.
हो का? इथं कसे काय आले?
मला आवडला तर मी घेऊन आणले.
असं हो, पुतळाच आहे ना
हो हो बाबा बाबा पाहुणे पाहुणे पाहुणे.
पाहुणे. हो ये मा ये. कसं आहे ना, तुला पाहासाठी पाहुणे येत आहे. हा बराबर.
बाबा मला नाही करायचं लगीन. मी रतन संग प्रेम करतो आणि मी त्याच्यासोबतच लगीन करीन. सांगत आहो, मी नाही पाहत कोणाले. आणि तसंही
असे चमडे काढीन का नाही त्या रत्न्याचं नाव घेतलीस तर तो काय तोंड्या
बाबा मी खरंच प्रेम करतो त्याच्या आणि मी त्याच्यासोबतच लग्न करीन काही झाला तरी.
जप नाही कर, चमडे काढीन. बाप हो तुझा सगळा नरनरा, तुझ्या मायचा नवरा, समजला?
मला डाऊटच आहे, 17 वेळा सांगते तुझ्या मायचाच नवरा म्हणून.
तुलाच डाऊट आहे.
मलाच डाऊट आहे
आता ते वर गेली ना तर तिला विचारलं असतो, मला डाऊट पाहिजे होता तर तुला डाऊट आहे. त्या बहीण मायची कोणत्या नक्षत्रात झाली तर माहित नाही. थांब मी पाहुण्याला बोलवतो.
बाबा.
या या या.
तिकडे पाहायला सांगितलं.
असा आपला गरीब खाना.
छान आहे, सुंदर, अति सुंदर. फक्त दिशा उलट आहे फक्त, बस.
कसा वाटला?
नाही, आता सरळ आहे, सुंदर आहे, एक नंबर, आवडला. हा
हे आमच्या पुतळा.
काय पुतळा?
पुतळा.
हा, माझ्या पोरीला लई आवडते.
पुतळा कोणाचा? हो
हा, आजच घेतला.
हो.
हा, राजा जयपूर वाले टिल्लू खान. हा,
नाही नाही, छान आहे, छान आहे पुतळा, छान आहे. दाढी निघालेली दिसते थोडीशी.
बाबा बसा ना, बसा.
तुम्ही बसा बसा.
हा हा, बसा बसा, ठीक आहे. बरं, मी काय म्हणतो, सुंदर आहे मुलगी, आवडली आपल्याला.
आवडली ना?
हा हा
कसं आहे ना, पोरगी माझी हो, शक्तीला येते.
हा हो, जाऊ दे.
जाऊ द्या, जा मा पाहुण्यासाठी सरबत घेऊन ये. हुशारच आहे, कोठून शिरते, शिडीतूनच शिराची सवय आहे.
मुलगी तुमचीच आहे ना?
नाही, आईच्या वळणावर गेली.
असं म्हणजे तुमची नाही आहे?
नाही, माझीच आहे, मायवर गेली.
हा, अच्छा अच्छा, हा,
हिच्या वेळेस हिच्या मायला गुलाबी रंगाचे भेदरा चांगले होते, म्हणून हिला गुलाबी रंग चढला पा.
असं असं. बापरे, छान, चांगली गोष्ट आहे.
मग
पण मी काय म्हणतो, ते जाऊ द्या. आपली लग्नाची जे बोलणी झाली होती त्यानुसार सगळं सोनं नाणं कपडा लत्ता मी करणार.
हो हो,
तुम्ही एक रुपयाही खर्च करू नका.
नाही नाही,
आपल्याला फक्त मुलगी हवी आहे बस.
हो तुम्हाला मुलगी देऊची, पण कसं आहे, माझाही काही म्हणजे एकुलती एक पोरगी आहे माझी, नाही का?
हा
तर काहीतरी देणं घेणं जमतेच ना,
बरं, तुमची इच्छा, जे जमेल ते देऊन द्या.
नाही का? घ्या सरबत. सरबत
यात तर सरबतच नाहीये. हा, खाली ग्लास आणून ठेवला तुमच्या मुलीनं.
रेवते, खालीवाला गिलास काय आणली?
मी तर सरबत आणलं होतं.
भरून आणायला पाहिजे होता ना.
अरे मी
पण मी तर आणलं होतं ना.
जाऊ द्या, तिला ना गंमत करायची सवय आहे, माझ्या वळणावर गेली आहे.
अच्छा अच्छा, नाही
जा मा सरबत घेऊन ये जा. हुशार आहे.
नाही नाही, ते ठीक आहे, तुमच्या वळणावर गेली आहे. पण मी काय म्हणतो, काहीतरी गडबडच वाटते.
नाही, काही गडबड नाही ना, घोटाळा नाही.
हा,
कसं आहे ना, एकदा का माझ्या पोरीसोबत तुमचं लग्न झालं की तिचं एक एक गुण करतील बघा.
अच्छा, हा, ठीक आहे.
हा,
नाही नाही, गमतीदार स्वभाव
तुम्हाला कुठल्याच गोष्टीची कमी पडू देणार नाही.
नक्की ना?
हा
नाही, आपल्यालाही अशीच मुलगी पाहिजे होती.
मग
तर कसं आहे, एवढ्या मोठ्या महालात मी एकटाच राहतो, तुम्हाला तर माहितच आहे, अख्खा महाल खायला उठतो.
हो हो बरोबर आहे.
आणि अशी गमतीदार मुलगी जर घरात असली तर घर कसं हसतं खेळतं राहते.
भरून येते, असा भरून येते, असा गदगदून असा हसल्या याच्यावानी वाटते नाही का?
हा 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 हो हो.
घ्या सरबत.
अरे यार, पुन्हा खाली ग्लास आणला, यात तर सरबतच नाही आहे.
काऊन असे म्हणता जी, पेते जाताना नाही आहे म्हणत जाता.
अरे कुठे पिलो मी, यात सरबतच नाही तर काय पिऊ मी? खाली ग्लास आणून ठेवला तुमच्या मुलीनं.
नाही नाही, असा नाही होऊ शकत. माझ्या पोरीनं भरलाच गेला सांडलं नसेल, तुम्ही लक्षात नसेल. पेते जाताना नाही आहे म्हणत जाता, खोटं काम बोलता. तुम्हाला लागत असेल तर अजून बोलवतो. जा बाई, तो भरलेला गंजा गंज घेऊन ये आणि याची सरबत साजरा.
अरे नाही नाही पाहिजे मला सरबत, न पिताच पोट भरलं माझं. सरबतची काही गरज नाही आहे, जाऊ द्या. ते लग्नाचं काय देण्या घेण्याचं ते काय बोलून टाका पटकन.
हो बोलू बोलू.
हा
आता लग्नाचं काय ठरवायचं ते झालं, ठरवून घेऊ आपण.
अरे
त्याची काय आहे, काय गडबड नाही ना, घोटाळा नाही.
हा हा,
काऊन लवताजी?
नाही, तुमची मुलगी मला धक्के देत आहे.
माझी पोरगी कशाला तुम्हाला धक्के देईल?
अरे यार, आता तर खाजवते आहे कोणतरी.
तुमच्या पॅन्टच उंदीर तर नाशिरला.
हा काय बोलता तुम्ही? हा एवढं खाजवते की शिंका यायला लागल्या.
ते कसं आहे ना, कामाच्या गडबडीत तुम्ही 8-8 दिवस आंघोळ करीत नसाल, हा म्हणून तुम्हाला खास सुटते.
हा हे काय बोलताय तू? म्हणजे म्हणजे माझ्या महालात काय पाणी येत नाही? म्हणजे आम्ही काही साबणा वापरत नाही?
हो
काय बोलताय तू? हे नाही नाही, इथं काहीतरी गडबड वाटते.
नाही, काय गडबड नाही ना, घोटाळा नाही. मी काय म्हणतो, इकडे ठेवते, इकडे ठेवतो. काय गडबड नाही ना, घोटाळा नाही. आता माझी पोरगी एकुलती एक आहे.
हा
हा, तिचं लग्न तुमच्या सोबत करून देणे हा माझा फर्ज आहे नाही का?
हा
तर कसं आहे रेवता, आता मी ज्याचा हात तुझ्या हातात देत आहे तो आयुष्यभर धरून ठेवायचं, सोडायचं नाही अजिबात.
हो बाबा, हो.
हा हा, माझी सुखाची राहो. हा
बाबा, अहो तुम्ही माझ्या हातात जो हात दिला ना तो मी हात अगदी 7 जन्म सोडणार नाहीये.
हा हा, आता गेली माझ्या वळणावर.
माझा हात तर इकडेच आहे.
मग मी कोणाचा हात दिला?
ए, होत चालेल. हा पुतळा पुतळा कसा जिवंत झाला?
आता त्याची खुर्चीवर बसला होता ना.
बाबा ते हे ते आपला बारीकराव जयपूरवाले.
अरे हा तर बोलायलाही लागला, पण याचा आवाज कुठेतरी ऐकल्यासारखा वाटतोय.
हो ना.
नाही, मी बारीकराव जयपूरवाले.
हा,
नाही चेंज झाला.
याचा चेहराही कुठेतरी बघितल्यासारखा वाटतोय.
नाही, मी कोणीच नाही. कोणीच नाही.
हा, बघितलं कोण आहे?
अबे कार्टून्या तू
रतन.
साल्या जुराला
चाप.
फडफडते.
हो, मला सांगा हा इथे कसा?
तेच मी विचारत आहे, इथे कसा हा?
इथे कसा म्हणजे मला तर वाटतं की तुमच्या मुलीचा याचा काहीतरी झिंगाट आहे इथे.
काही दिला ना ना झुला नाही. मी माझ्या पोरीला समजवतो, तुम्ही त्याची काळजी करू नका. हे रेवते, या रेवते.
बाबा, बाबा, माझ्या रतनला नका मारू.
ते बघा,
बापरे, हा माझा रतन एवढा साजरा आहे का?
बाबा, सांगितलं ना, माझं माझ्या
चाप.
होणारा नवरा हो ना जी.
हा होणारा नवरा आहे म्हणते, मग मी कोण आहे? हा, मी का बँड वाजवणार आहे का?
नाही तुम्ही नाही नाही, तुम्ही माझे जावई आहात. हो.
मग हा कोण आहे?
हा कोण आहे?
माझा नवरा होणार.
तुमची पोरगी पण म्हणते की हा तुमचा नवराच आहे.
नाही, मी लहानसाच आहे.
समजलं? लहानसाच आहे ना साल्या, जेवढा आहेस ना तेवढाही जमिनीच्या आतमध्ये घालून देईन, समजलास?
नो,
माझी मस्करी करतो का?
नाही नाही
या सेठ जगमोहनची मस्करी करतोय साला. माझी मस्करी करायला इथं बोलावलाय, माझा अपमान करायला बोलावलाय.
नाही.
नमस्कार.
बाबा झाल्या, तुझ्यामुळे जगमोहनजी सोडून गेले.
बस साला हरामखोर, अपमान करायसाठी बोलावतो साला.
तुझ्यामुळे
अबे मागे नको इथं.
रेवते.
रतन.
इकडे ये तू, तू
बाबा बाबा काय चालवलंय?
काय चालवलं सांगतो, थांब, नाही तर हा बुडगा माणूस मरून जाईल पळान.
माझं रतन.
मामाजी नमस्कार जी.
नमस्कार का बे, पुरा अर्धा अंग नाही ठेवलास तू माझ्या. मार, 3 वेळा मारलं त्या जगमोहन, 3 वेळा. आणि तू माझ्याच घरी काऊन येतेस बे? आणि माझीच पोरगी काऊन? साल्या वांढरा.
मामाजी या वांढराला हे वांढरीन द्या ना जी.
पाय ना कशी मटकते अजून वांढरीन. वांढरीन सपा मायच्या वळणावर गेली.
बाबा बाबा माझं रतन.
तुझा रतन याला छिलू छिलू कातो, थांब. कुठे गेल्या?
बाबा बाबा माझं रतन.
राणी,
तुझा रतन.
राणी,
बापरे,
नाथा.
राणी.
हो.
नाही नाथा, तुम्हाला दोघाले देतो लाथा. चल हो तिकडे, तिकडे हो लवकर.